नमस्कार सर्वांना, चॅनल नवतेज मध्ये आपलं स्वागत आहे. मी तुमची होस्ट सोनाली बोबडे आज एका वेगळ्या पद्धतीने आपल्या समोर येत आहे. हो, हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरचा पहिला इंटरव्ह्यू किंवा podcast असणार आहे आणि आज आपण एका खूप महत्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. आज आपण आलो आहोत महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या KB Joshi Institute of Information Technology मध्ये आणि आपल्यासोबत आहेत क्विक हिल फाउंडेशन प्रस्तुत सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा ह्या क्लबच्या फॅकल्टी कॉर्डिनेटर सौ मनाली सपकाळ आणि ह्या क्लबच्या प्रेसिडेंट ज्ञानदा सुर्वे. त्यांचं स्वागत करूया आणि त्यांच्याशी खूप साऱ्या गप्पा मारूयात. नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलवरती आणि मी तुमचं खूप कौतुक वाटतं मला की तुम्ही एवढा छान क्लब चालवताय. या क्लबद्वारे तुम्ही भरपूर अवेअरनेस स्प्रेड करताय, तुम्ही इव्हेंट्स करत असतात, तुम्ही फार ऍक्टिव्ह आहात या आणि ह्या विषयावर ऍक्टिव्ह राहिलंच पाहिजे, कारण आत्ताच्या जगात प्रत्येक 30 मिनिटाला कोणी ना कोणी माणूस सायबर क्राईमला बळी पडलेला असतो. अशा टाइम मध्ये तुम्ही एवढा चांगला उपक्रम राबवताय आणि हे खूप छान आहे गोष्ट ही. तर मला तुमच्या क्लब बद्दल जाणून घ्यायचंय, तुमच्या क्लब बद्दल काहीतरी सांगा.
हो, नक्कीच. क्विक हिल फाउंडेशनच्या अंतर्गत जे सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा ही ऍक्टिव्हिटी सायबर अवेअरनेस स्प्रेड करण्यासाठी राबवली जाते. त्याचे Anupama Katkar madam, then CSR head Ajay Shirke sir, Gayatri madam, Deepu Singh sir, Sakshi madam यांचे त्याच्यात खूप सहकार्य आहे. या ऍक्टिव्हिटीच्या अंतर्गत कॉलेजेसमध्ये एक क्लब इन्स्टॉलेशन करतात ते आणि क्लब स्थापन केल्यानंतर त्या क्लबच्या अंडर चार प्रेसिडेंट, चार क्लब ऑफिसर्स आहेत. त्यात एक प्रेसिडेंट, सेक्रेटरी, ऍक्टिव्हिटी डिरेक्टर आणि मीडिया डिरेक्टर आणि बाकी 16 वॉरियर्स आहेत. असे 20 स्टुडंट्स मिळून तो क्लब हँडल करतात किंवा त्या क्लबला इनिशिएट करतात आणि मग सायबर अवेअरनेस स्प्रेड करण्यासाठी ते स्कूल लेवलला जाऊन किंवा सोसायटीमध्ये जाऊन अवेअरनेस क्रिएट करतात. आता ऍक्च्युअल ते कसं वर्किंग करतात ते ज्ञानदा तुम्हाला सांगेल.
तर आपली 20 वॉरियर्सची टीम आहे ॲज मॅम सेड. तर त्याच्यामध्ये आपण त्यांच्या 10 टीम्स केलेल्या आहेत. एका टीममध्ये दोन मुली असं आणि प्रत्येक टीमला एक टार्गेट दिलं जातं की तुम्ही सपोज प्रेझेंटेशन करायचे स्कूल्समध्ये जाऊन, तर मग 12 प्रेझेंटेशन पर टीम करणार. आणि अजून एक असतं इम्पॅक्ट ऍक्टिव्हिटी. तर नावातूनच कळतंय की आपला इम्पॅक्ट पूर्ण सोसायटीवरती पडला पाहिजे, not only the student community. तर मग सोसायटीजमध्ये जाऊन, ऑर्गनायझेशन्समध्ये जाऊन किंवा हॉस्पिटल स्टाफ असतो, मंडई वगैरे असतात, तिथे आपण जाऊ शकतो आणि तिथे मग आमच्या मुली जाऊन किंवा टीम जाऊन तिथे आम्ही अवेअरनेस स्प्रेड करतो.
ओके.
आता माझा पहिला प्रश्न असेल तुम्हाला की तुम्ही पाहिलेला एकदम शॉकिंग सायबर किस्सा. आतापर्यंत तुम्ही भरपूर लोकांना भेटला असाल आणि ह्या विषयावर तुमचे भरपूर आता ब्रॉड हे झाला असेल पर्स्पेक्टिव्ह, तर तुमचा असा एखादा शॉकिंग किस्सा जो तुम्ही ऐकलाय आणि खूप शॉकिंग झालेला
शॉकिंग म्हटलं तर तसे सध्या रिलेटेड टू म्हणजे गर्ल्स किंवा फिमेल्स म्हटलं तर त्याच्यात फोटोमॉर्फिंगचे ज्या केसेस होतात, म्हणजे जे तुम्ही सोशल मीडियावर फोटोज पोस्ट करता आणि त्या फोटोजचा यूज करून क्रिमिनल्स तुमचे असे फोटोज क्रिएट करतात की जे कुठेच शो करू शकत नाही आपण, किंवा त्यांच्या स्वतःची त्यांची इज्जत सुद्धा त्याच्याने इज्जतीवर सुद्धा त्यांचा परिणाम होतो किंवा घरच्यांवर त्याचा परिणाम होतो. तर फोटोमॉर्फिंगची एक ज्या अशा केसेस आहेत तो थोडासा म्हणजे थोडा म्हणण्यापेक्षा तो खूप जास्त किस्सा असा आहे किंवा क्राईम असा आहे की तो भयानक आहे.
आहे?
तर फक्त फोटोज पोस्ट करताना ज्याची जास्त गरज नाहीये की जे फोटोज पोस्ट करायचे ते फोटोज नाही पोस्ट केले तर चालणार आहे हा विचार करून मुलींनी, किंवा इव्हन फोटोमॉर्फिंग not compulsory की फक्त मुलीच, मुलांच्या पण बाबतीत खूप होतात.
शॉकिंग. हो. येस.
तर तो फक्त एक असा क्राईम आहे, तर बाकीचे पण आहेतच, पण आम्हाला तरी असं वाटतं की फोटोमॉर्फिंगमुळे जास्त डीपमध्ये इफेक्ट होऊ शकतो.
असा एखादा किस्सा तुम्ही एखादा विक्टिम बघितलाय की बाबा ह्याच्यासोबत असं घडलंय, असं एखादं कोणी तुम्हाला भेटलंय ज्याच्यासोबत हे असं घडलंय आणि खूप शॉकिंग त्यांच्यासोबत ते झालंय?
हा, तर मी नाव नाही सांगू शकत, बट येस असे आहेत.
येस.
त्यांना ते फोटोज सोशल मीडियावर पोस्ट केले होते, ते फोटोज यूज करून फेसबुकवर दुसरं सेम अकाउंट क्रिएट केलं होतं आणि त्या अकाउंटवर ते फोटोज एडिटिंग करून पोस्ट केले गेले होते सेम नावाने, आणि त्यांना इतके कॉलिंग वगैरे येत होते की त्या रिलेटेड पोस्ट असल्यामुळे, त्यामुळे तिचं थोडं मग सगळ्यांचंच ते त्यांचं डिस्टर्ब झालं होतं, घरच्यांचं पण.
डिस्टर्ब. हो.
आणि मग नंतर त्यांनी पोलीस वगैरे केस करून केलं, पोलिसांनी हेल्प केली, ते अकाउंट डिलीट केलं. तिने तिच्या पोस्टवर तिच्या पेजवर सांगितलं की हे फेक अकाउंट आहे वगैरे, मग ते झालं. तर तो एक किस्सा आम्ही जवळून पाहिलाय, मी तरी जवळून पाहिलाय.
बरेचदा बऱ्याच मुली ह्यात खूप डिप्रेशन मध्ये सुद्धा जातात.
डिप्रेशन मध्ये ऍक्च्युली गेली होती ती पण, पण तिला सपोर्ट, फॅमिलीचा सपोर्ट चांगला होता, फॅमिलीने विश्वास ठेवला होता तिच्यावर की येस नाही तू असं नाही करू शकत, बट हे कोणीतरी दुसऱ्यांनी केलेलं आहे, त्यामुळे ती त्यातून बाहेर पडली.
येस. केले. हो. माझा नेक्स्ट क्वेश्चन असणार आहे की तुमच्या मते कोणत्या वयोगटावर जास्त सायबर फ्रॉड्स होतात? म्हणजे सगळ्यात जास्त कोणता वयोगट वीक म्हणू शकतो आपण की ते पटकन बळी पडतात?
तुमच्या मते कोणता वयोगट आहे असा?
असा काही फिक्स नाही सांगू शकत, बट 18 ते 35 हा वयोगट आपण म्हणू शकतो, कारण सध्या सगळ्यात जास्त सोशल मीडिया तेच यूज करतात. आणि आत्ताच्या जनरेशनला असं आहे की आम्ही जे काही करतोय ते दाखवलं गेलं पाहिजे, त्यामुळे ते सगळं खूप आउटसोर्स होतंय, म्हणजे ते सगळं दाखवलं गेलं जातंय, त्यामुळे तो एक आहे. आणि फक्त तोच असं नाही म्हणू शकत, बट ओल्ड एज पण आहेत, जे 60 अबोव्ह आहेत त्यांचे पण आम्ही खूप पाहिलेले आहेत. कारण हे जेव्हा ऍक्टिव्हिटी घ्यायला जातात तेव्हा ओल्ड एज पण असतात, त्यांना जे काही सेटिंग्ज आहेत त्या सेटिंग्ज पण माहित नाहीयेत, त्यांचे मुलं वगैरे आउट कंट्रीमध्ये आहेत, तर त्यांना त्या इमोशन्सनी थोडंसं म्हणजे त्यांना भुलवून त्यांच्याकडून तो क्राईम त्यांच्यावर केला जातो असं.
केला जातो. येस. माझा नेक्स्ट क्वेश्चन तुला असेल ज्ञानदा, की तुम्ही ह्या क्लबद्वारे केलेल्या इव्हेंट्स बद्दल मला काहीतरी माहिती सांग.
ॲज I said की आम्हाला टार्गेट्स दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आम्हाला स्पेशल ॲक्टिव्हिटीजचा पण एक टार्गेट आहे की तुम्ही काय काय म्हणजे सण येतात किंवा असं काही काही येत जातं, तर त्याच्यामध्ये पण आपल्याला चान्स असतो लोकांसोबत इंटरॅक्ट करायचा. तर त्याच्यामध्ये आम्ही पहिला केलेलं ते वारीमध्ये, की जेव्हा आषाढी एकादशीची ते चालू होता तो पिरियड, तर तेव्हा आम्ही एका मंदिरामध्ये सायबर भजन हे केलं होतं आणि ती आमची फर्स्ट एव्हर ॲक्टिव्हिटी होती. त्याच्यानंतर आम्ही नेक्स्ट ॲक्टिव्हिटी आम्ही केलेली गुरुपौर्णिमेची. तर ते फक्त आम्ही आमच्या गुरूंनाच नाही तर आता आपण जसं म्हणाले मॅम की आजी आजोबा पण ह्या केसेसमध्ये खूपच फसतात. तर मग असं केलं की ते पण आपले गुरु आहेत, कधी ना कधी कोणता ना कोणता इन्सिडेंट थ्रू ते आपल्याला शिकवून जातात. तर मग आम्ही एका पार्कमध्ये गेलो आणि तिथे पार्कमध्ये सकाळी मॉर्निंग वॉकला आलेले आजी आजोबा असतात, तर त्यांना आम्ही अवेअर केलं होतं. आणि एक आम्हाला छान वाटली त्यातली गोष्ट म्हणजे की त्यांनी पण तितक्याच इंटेन्सिटी ते ऐकून पण घेतलं आणि त्याच्यानंतर कौतुक पण केलं की हो म्हणून हे ऍक्च्युली आम्हाला काहीच नव्हतं माहिती आणि जर हे तुम्ही सांगितलं नसतं तर मे बी आम्ही फसलो पण असतो.
हो.
आणि त्याच्यानंतर आम्ही केलेली ऍक्टिव्हिटी ती होती आमची मास ऍक्टिव्हिटी. मासमध्ये कसं असतं, आपल्याला जास्तीत जास्त क्राऊड कव्हर करायचा असतो. तर आता अजून एक झालेलं आहे की मुळशी या परिसरामध्ये म्हणजे या एरियामध्ये रिंग रोड होणार आहे. सो त्याच्यामध्ये ना लोकांची शेती खूप गेलेली आहे आणि पैसे मिळालेले आहेत ऑब्व्हियसली. तर ते आता हे सगळ्यांना माहिती आहे. सो तो पण एक एरिया असू शकत होता फॉर सायबर क्राईम. सो आम्ही तो सिलेक्ट केलेला. त्यातली 3 गावं आम्ही कव्हर केली. पहिलं होतं दारवली, नेक्स्ट पौड आणि त्याच्यानंतर कोंढावळे. त्यातला पण आम्ही मेन फोकस केलेला पौडमध्ये. तर पौडमध्ये त्यांचे जे सरपंच, उपसरपंच त्यांनी पण आम्हाला म्हणजे सपोर्ट केलं हे सगळं घ्यायला. त्या स्वतः त्या सरपंच, उपसरपंच त्या म्हणाल्या की नाही म्हणून माझ्यासोबत पण घडता घडता राहिलेले.
हो.
सो हे आमचं गाव सुरक्षित करण्याचं एम आहे तुमचं आणि आमचं पण, तर करूयात म्हणून. आम्ही बस स्टँड पासून रॅली काढलेली आणि त्याच्यानंतर मंदिरात गेलो, तिथे तलाठीचं ऑफिस होतं, पंचायत समितीचं ऑफिस होतं, तिथेही केलं. पोलिसांचीही खूप मदत मिळाली. आणि त्याच्यात आम्ही एक ट्विस्ट केला होता की आमचं जे अटायर होतं ते आम्ही मुद्दामून नऊवारी घातलं होतं.
हम्म.
कारण असं होतं आपण की रॅलीज तर खूप निघतात गावांमध्ये, पण आपल्याला कनेक्ट पण झालं पाहिजे ना त्यांच्यासोबत.
हम्म. हो हो हो.
म्हणून मग ते करून आणि टीमनी पण तेवढे साथ दिली की हा बाबा एवढं पावसाळ्याचे दिवस होते आणि सगळे चालत गेले, पण छान झाले.
नक्कीच तू जसं म्हटलीस की प्रत्येक म्हणजे जे ऑडियन्स असतं ना, ऑडियन्स सोबत कनेक्ट करून त्यांच्या सारखं बनवून आपण जर त्यांना समजवलं तर पटकन समजतात सुद्धा. किती छान ऍक्टिव्हिटीज तुम्ही आतापर्यंत केलेली आहेत. आणि
आणि हा विषय असा आहे की जे त्यांच्यासोबत घडलेले आहेत ना, ते ते आम्हाला म्हणजे ते आपोआप आमच्याकडे येतात की सांगायला की हे असं झालंय आमच्यासोबत, असं झालंय.
हा हा हा
त्यामुळे मग आमच्याकडून पण त्यांना बरोबर माहिती दिली जाते. त्यामुळे त्यांच्यासोबत पण हा विषय घडतो, किंवा याची गरज आहे. त्यामुळे आपोआप ते ऑडियन्सला म्हणजे जवळचं वाटतं.
ते तुम्हाला बघून व्यक्त होतात, त्यांना तुमच्यासोबत असं हे हो असं वाटतं. खूप छान गोष्ट आहे. माझा पुढचा प्रश्न आहे की जर प्रत्येक व्यक्तीने एखादी सायबर सुरक्षा सवय पाळली तर ती कोणती असावी असं तुम्हाला वाटतं?
पहिलं आपण बघतो तर जास्तीत जास्त सायबर क्राईम्स होतात ते OTP share होतात. आणि कसं आहे, हॅकर आहे ना तो डायरेक्टली आपल्याला OTP नाही मागत, त्यालाही माहिती OTP ते म्हटलं तर कोणी देणार नाही आणि ऑडियन्सला पण माहिती आहे की नाही द्यायचं म्हणून. पण ते असं की ते इमोशनली कनेक्ट दाखवतात किंवा ओळख दाखवतात. म्हणजे आम्ही हे तर केसेस खूपच बघितलेले आहेत. आणि हा कोणता ह्याच्यासाठी एज ग्रुप पण नाही आहे की फक्त ओल्ड पीपलच किंवा काय, म्हणजे अगदी टीनेजर्सला पण की काहीतरी ओळख दाखवणार आणि असते. म्हणजे आपण जरी ओळखत नसतो ना लोकांना तरी ते आपल्याला ओळखत असतात आणि आपली बेसिक इन्फॉर्मेशन सांगतात. सो आपल्याला वाटतं की हा बाबा हे ओळखीचं आहे कोणतरी. आणि मग असं होतं की चुकून एक कोड आलाय तो पाठवा, आम्हाला आमच्या पार्सलला द्यायचा होता पण एक डिजिट चुकलं नंबरचं म्हणून तुमचा नंबर तिथे गेला आणि तो कोड आला, तो पाठवता का? तर मग असं करत हे क्राईम्स घडतात. तर मी म्हणेन की OTP कोणताही कोड, OTP number, कोणताही शब्द वापरला तरी आपण शेअर करायचा नाही. दुसरी गोष्ट आहे की two factor authentication असं आलेलं आहे किंवा टू स्टेप व्हेरिफिकेशन पण त्याला बोलतात. तर आपण ते का करतो की सपोज मला एक माझं युजर नेम आणि पासवर्ड दुसऱ्या कोणाला तरी माहिती आहे आणि जर त्यांनी ते डायरेक्टली टाकून लॉग इन करायचा प्रयत्न केला, पण जर मी टू स्टेप व्हेरिफिकेशन लावलेलं आहे तर मग मला OTP पण येईल आणि जोपर्यंत मी तो OTP सांगत नाही तोपर्यंत ते लॉग इन होणार. आणि हे खूपच कॉमन झालेलं आहे की युजर नेम तर आपल्याला कुठूनही मिळून जातं आणि पासवर्ड शोल्डर सर्फिंग म्हणून एक आहे की आपण फोन धरलेला असतो आणि मागून कोणतरी पासवर्ड बघून जातं. सो हा एक प्रकार होतो. मी म्हणेन की टू स्टेप व्हेरिफिकेशन लावणं पण गरजेचं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली इन्फॉर्मेशन कितपत शेअर करायची याच्यावर पण थोडे रिस्ट्रिक्शन असले पाहिजे. ही मोस्ट इम्पॉर्टंट सवय आहे.
हो, डेफिनेटली. कारण की आपल्याला जर हेच माहित नाही की आपण कितपत शेअर केलं पाहिजे सोशल मीडियावर, तर नक्कीच आपण लवकर बळी पडू शकतो असल्या गोष्टी,
कारण आपल्या इंटरेस्ट मधून सुद्धा पासवर्ड्स प्रेडिक्ट होऊ शकतात.
प्रेडिक्ट होऊ शकतात.
आता पासवर्डचं अजून एक आहे की पासवर्ड आपल्याला सर्व असते, प्रत्येक आपला सेम पासवर्ड, तर ते तसंही नाही करायचंय. किंवा आपले बर्थ डेट असते, मोस्ट कॉमन तर बर्थ डेट आहे.
लिहून नाही.
अजून एक आहे की लिहून नाही ठेवायचे ते पासवर्ड. आणि आपलं असं की आपल्या आई वडिलांचे पण आपणच हँडल करतो, आपले पण आपणच हँडल करतो. सो ते तसं नाही झालं पाहिजे. आई वडिलांना थोडंसं काहीतरी रेफरन्स देऊ शकतो आपण की तुमचे 10वीचे मार्क घ्या, 12वीचे मार्क घ्या, ते साधारणपणे कोणाला माहिती नसेल.
तर माझा पुढचा प्रश्न असा आहे की आपण बरेचदा एखाद्या मिसकन्सेप्शन मध्ये किंवा एखाद्या भ्रमात आपण असतो, भरपूर गोष्टी आपण गृहीत धरतो. जसं की मी स्वतः माझं जे इंस्टाग्राम अकाउंट आहे, मला असं वाटायचं की माझं अकाउंट प्रायव्हेट आहे तर माझं अकाउंट कधी हॅक होऊ नाही शकत, पण ते तसं नसतं. अकाउंट प्रायव्हेट असू दे, पब्लिक असू दे, अकाउंट हॅक होण्याची रिस्क चान्सेस तेवढेच असतात. तर असं तुम्ही कुणाला भेटलायत का किंवा आतापर्यंत भेटलेल्या लोकांमधून तुम्हाला असं वाटलंय की हा मोठा भ्रम आहे, हा लोकांचा भ्रमात जगतायत लोक, असा एखादा किस्सा झालेला तुम्ही शेअर करा.
असं एक आहे की आता जसं मी 2 स्टेप व्हेरिफिकेशनचं सांगितलं, तर त्याने पण आपण एक होऊ शकतो. म्हणजे भलेही अकाउंट प्रायव्हेट असलं तरी पण हॅक होऊ शकतो. अजून एक सवय आपल्याला असते की मित्रमैत्रिणींना पासवर्ड्स माहिती असतात आपल्या फोनचे किंवा आपले IDsचे, तर तेही नाही, कारण कितीही म्हटलं ना की विश्वासू आहे, तो विश्वास आपण कधी नाही ठेवू शकत आणि ते कोणत्या पद्धतीने त्याचा वापर करतील आपण तेही नाही सांगू शकत. अजून एक आजकालच्या आपल्या जनरेशनला आलेलं आहे की फॉलोअर्स खूप वाढवायचे असतात आणि मग ते कसंही असू दे, प्रोफाईल फक्त चेक करणार, पण चेहऱ्यावरून आपण नाही सांगू शकत. तर मग ती म्हण आहे की never जज a book by its cover, ती नाही आपण म्हणजे तो व्यक्ती कसा आहे, त्याचं इंटेन्शन काय आहे किंवा त्या प्रोफाईल फोटो मागे तीच व्यक्ती आहे का नाही हेही आपल्याला नसतं माहिती.
हो,
सो तरी पण मी म्हणेल प्रायव्हेट असो पब्लिक असो, आपण आपलं इन्फॉर्मेशन कितपत द्यायची हे आपल्या हातात आहे.
येस. आणि जे जसं तू म्हटलीस की मिथ, तर काहींना असं वाटतं की प्रायव्हेट अकाउंट आहे म्हणजे माझं अकाउंट सेफ आहे, तर तसं नाही आहे. प्रायव्हेट असेल तरी तुमची इन्फॉर्मेशन कुठल्या ना कुठल्या गोष्टींनी किंवा कुठल्या ना कुठल्या सोर्सद्वारे ती पोहोचवली जाते क्रिमिनल्सपर्यंत किंवा क्राईम्स जे घडवून आणतात त्यांच्यापर्यंत.
मलाही असंच वाटायचं की इंस्टाग्राम अकाउंट, मला असं वाटायचं की ठीक आहे मी पब्लिक नाही करत अकाउंट माझं, का तर पब्लिक झालं की हॅक होतं, प्रायव्हेट असेल की काही टेन्शन नाही. पण नाही, हे जसं जसं आता आपण केसेस पाहतोय त्याच्यामध्ये अकाउंट प्रायव्हेट असू पब्लिक असू हॅक तर होणारच.
येस.
येस, नक्कीच.
जर आपण काळजी घेतली नाही तर नक्कीच हॅक होऊ शकतं, इव्हन प्रायव्हेट असू दे.
हो.
आजकाल आपण बघतो की आपण सगळेच जण कुठे चाललोय, कुठे ट्रेकिंग, हे ते सगळ्या गोष्टी आपण शेअर करतो.
येस.
Instagramवरती आपल्याला लगेच स्टोरी टाकायची सवय असते किंवा Snapchatवरती सुद्धा आपण एखाद्या रेस्टॉरंटमध्ये बसलोय, पटकन तेच खाण्याचा फोटो काढून आपण स्नॅपला टाकत असतो.
हो.
तर कितपत तुम्हाला वाटतं की लोकांनी ह्यात कितपत शेअर करणं बरोबर आहे? म्हणजे आपल्याला असं वाटतं की ठीक आहे ना, एखाद्या स्नॅपनी कायच होणार आहे, कायच होणार आहे असं आपल्याला वाटतं, आपण टाकून देतो पटकन. तर तुम्हाला असं काय वाटतं की कितपत शेअर करणं योग्य आहे?
जसं मी मगाशी म्हटलं होतं की इंटरेस्ट आपला काय आहे याच्यावरून सुद्धा पासवर्ड प्रेडिक्ट होऊ शकतो. तसंच सेम त्या फोटोंवरनं किंवा तुम्हाला तुमचं एक 4 वेळा जी रिपीट गोष्ट होत असेल तर त्यावरून तुमचा इंटरेस्ट फाइंड आउट होऊ शकतो किंवा प्रेडिक्ट होऊ शकतो.
होऊ शकतो. येस.
सो तो एक प्रॉब्लेम होऊ शकतो.
अजून एक असं आहे, की आपण कुठे काय करतोय ना, हे सगळ्यांना कळतं आणि मी म्हणाले तसं फॉलोअर्स उलट Snapchatला तर एकदमच म्हणजे काही संबंधच नसतो त्याचा. त्याचा तर आपण प्रोफाईलही नाही चेक करत. आपल्याला स्ट्रिक्स वाढवायचे असतात. त्याच्यासाठी आपण करतो शेअर, बट नाही ते जर ओळखीचं निघालं किंवा जर आपण म्हणजे सायबर सिक्युरिटीच्या वेगळं पण एक आहे, की कुठे जातोय तर ते एक होतं ना, की बाबा ह्यांचं घर खाली आहे आज. आणि ते पण पोहोचवलं जातं, मग सोर्सेस त्याचे आहेत आणि मग परत चोरी वगैरे होते.
हो.
सो नाहीच वापरलं पाहिजे मी म्हणेल.
भरपूर ठिकाणी असं असतं की नाही का आपण आपली इन्फॉर्मेशन शेअर करतो, आपल्याला असं वाटतं की ठीक आहे, आपण एवढं काही फार प्रायव्हेट नाहीये किंवा फार असं क्लू देतो.
म्हणजे आपण एक क्लू देतोय त्यांना असं म्हणू शकतो आपण, की आपल्याच ऍक्टिव्हिटीज वरून.
येस, आपण ऍक्टिव्हिटीवरून आणि आपण बिलकुल त्या गोष्टीचा विचार करत नाही की बाबा आता मी हे टाकलंय, ह्याचा काहीतरी असा होऊ शकतो.
येस.
आपण आपल्या ध्यानीमनी नसताना घडून जातात
हो, हो.
येस.
गोष्टी, त्याच्यामुळे फारच काळजी घेतली पाहिजे. आणि ह्या सगळ्या काळजीसाठी सगळ्यात महत्वाचं आहे म्हणजे अवेअरनेस स्प्रेड होणं, आणि ते काम तुम्ही करताय, खूप चांगली गोष्ट आहे.
हो. Thank you.
आपण बरेचदा बघतो की लहान मुलं आजकाल खूपच लहान मुलं असे फोन घेतात, YouTube हे ते सगळं चालू असतं त्यांचं, त्यांना सगळं माहिती आहे.
<chuckles>
वायफाय ऑन करणं, YouTube, hotspot.
Yes.
मी एक माझा एक लहान भाऊ आहे, हॉटस्पॉट वगैरे त्याला सगळं माहिती आहे की कसं कनेक्ट करायचं, काय करायचं.
हो.
मुलांना कुठे ना कुठे हे इंटरनेट ॲडिक्शन होत चाललंय. असेही मी लहान मुलं बघितले जे जेवताना त्यांना फोन लागतोच, त्याशिवाय नाही ते
मोबाईल लागतोच.
हो.
हे करू शकत. तर मुलांमध्ये इंटरनेट ॲडिक्शन किंवा मोबाईल ॲडिक्शन कसं थांबवू शकतो?
हे तर मला असं वाटतं ज्ञानदापेक्षा मी आधी सांगते
हो.
येस.
त्याचा आन्सर. एकतर पहिली गोष्ट, तुम्ही मुलांशी गप्पा मारल्या पाहिजेत जास्त. टेक्नॉलॉजीची गरज आहे, त्यामुळे आपण त्यांना अडवू नाही शकत, बट त्याचं पण एक लिमिट पाहिजे की किती इन्फॉर्मेशन तुम्हाला तुमच्या त्या एजच्या मुलाला दिली पाहिजेत किंवा त्या एजच्या मुलांपर्यंत पोहोचवली पाहिजेत. त्याच्यानंतर जर जेवतानाचं तू आता म्हणलीस तर त्या जर व्ह्यूचं घ्यायचं झालं तर आपण त्यांच्याशी गप्पा मारत जेवू शकतो किंवा डिस्कशन किंवा टीव्हीतला सुद्धा एखादा चांगले, असं नाही आहे की सगळ्या ह्याच्यात निगेटिव्ह पॉईंट्स आहेत, पॉझिटिव्ह पॉईंट्स खूप आहेत. सो टीव्हीमध्ये पण एखादा चांगला असं गोष्ट असेल तर ती दाखवत दाखवत चर्चा करत करत तुम्ही मुलांशी जेवण करू शकता किंवा तो वेळ तसा जाऊ शकतो. त्याच्यामुळे not compulsory की प्रत्येक वेळी त्यांना मोबाईल दिलाच पाहिजे, पण नाही देणं हे पण म्हणजे मला तरी असं वाटतं की थोडंसं आत्ताची टेक्नॉलॉजीचं जग आहे, त्यामुळे त्यांना पण थोडीशी इन्फॉर्मेशन कळालीच पाहिजे, बट ती पण लिमिटेड.
तर ज्ञानदा, ह्या क्लबची प्रेसिडेंट म्हणून काय सांगशील? कसा तुझा अनुभव आहे आतापर्यंत? तू एवढ्या मोठ्या टीमला हँडल करतेस, ऑब्व्हियसली मॅम तुझ्यासोबत आहेतच, पण ॲज अ प्रेसिडेंट तुझा काय अनुभव आहे?
हो. आता पहिला म्हणजे मी कॉलेजचे खूप खूप आभार मानेल. आमच्या प्रिन्सिपल मॅम डॉक्टर अनघा वैद्य ह्यांना खूप thank you की त्यांनी मला ही संधी दिली ॲज अ प्रेसिडेंट म्हणून सगळं हँडल करायची. आणि अजून एक की फक्त थांब जरा. ही फक्त एक पोस्ट नाहीये, तर ॲक्चुअली काम करणं पण तितकंच अवघड आहे. ॲज you said की टीमला हँडल करणं. आणि माझा फर्स्ट डेचा आमचा एक्सपिरियन्स पण आठवतो. क्विक हिलला आम्ही गेलो होतो आमच्या ट्रेनिंगसाठी. तर आम्ही 4 हेड्स सिलेक्टेड आणि मॅम. तर एक मला आत्तापर्यंत जाणवलेली गोष्ट म्हणजे कम्युनिकेशन. आम्ही चौघी काहीच नव्हतो ओळखत एकमेकींना. म्हणजे 4 हेड्स 4 वेगवेगळ्या क्लासेसमधल्या होत्या. आणि अख्ख्या टीमसोबत काम करायचं म्हटलं की तर आधी आम्हाला स्वतः ट्रेन झालं पाहिजे आम्ही एकमेकांसोबत बोलायला आणि then आम्ही टीमला करणार आहोत. तर ते मी म्हणेल की ते आम्ही खूप छान प्रकारे केलं. म्हणजे पर्सनली मला तरी खूप आवडलं ते, की आम्ही कनेक्ट झालो, लगेचच कनेक्ट झालो, काही ऑकवर्डनेस नाही.
एक मिनिट, थोडं डिस्टर्ब करते. ऍक्च्युली हे आमच्या मॅडमची संकल्पना होती की प्रिन्सिपल मॅडमची, की सगळ्या कोर्सेसमधून मुली येऊ देत आणि क्विक हिलचं पण एक ते साध्य केलं गेलं की कम्युनिकेशन आणि लिडरशिप जे पॉवर त्यांना मुलींमध्ये किंवा मुलांमध्ये हे करायची होती, रुजवायची होती, तर ती चांगल्या प्रकारे रुजली गेली I guess.
Yes. तर मग आता आम्ही पुढे जातोय आणि कळतंय की टीम पण तितकेच सपोर्टिव्ह असणं पण गरजेचं आहे. की आपल्या जर नुसते निगेटिव्हच येत आहेत असं नाहीये. म्हणजे थोडं काम केलं की आम्ही पण अप्रिशिएट करतोय आणि तिथून पण आमचं तितकंच अप्रिसिएशन येत आहे. आता ॲज अ प्रेसिडेंट म्हणून कनेक्ट्स माझे खूप वाढले आहेत, की आता आमच्या जे स्पेशल ॲक्टिव्हिटीज घ्यायला जातो तर तिथे आम्ही मोस्ट प्रोबेबली हेड्स आणि एखादा वॉरियर वगैरे असतो. प्रत्येक वेळी आम्ही तेही चेंज करतो, कारण कसं आहे प्रत्येकाला एक्सपिरियन्स मिळायला पाहिजे ऑन ग्राउंड जाऊन सगळं करण्याचा. तर तिथे जाऊन कनेक्ट्स खूप वाढलेले आहेत. आणि असं नाही की पर्टिक्युलर एकच कम्युनिटी, ती पोलीस तर पोलीस असं नाही आहे, की सगळ्यांसोबत म्हणजे आपले पॉलिटिकल लीडर्स झाले, पोलीस झाले, किंवा आता आम्ही इम्पॅक्ट करतोय ना, तर त्याच्यामध्ये आम्ही एक केलेली ती स्पेशल किड्ससोबत आणि एक ब्लाइंड किड्ससोबत. तर ते एक खूप मोठं टास्क आहे. एक तर तो नाजूक विषय आहे पहिली गोष्ट म्हणजे, आणि त्यांच्यासोबत म्हणजे ठीक आहे, ब्लाइंड तरी ओके, आपण करू शकतो कम्युनिकेशन. बट स्पेशल किड्स म्हणजे ते खूप झालेलं. बट हे पण आहे की ते पण एक सोर्स असू शकतात फॉर सायबर क्राईम आणि आपण तो 0.1% मे बी तो पण चान्स आपल्याला नाही सोडायचा आहे.
हो हो.
सो आम्ही ती संधी नाही मिस केली. आम्ही गेलेलो आणि त्यांच्यासोबत कॉन्व्हर्सेशन करणं खूपच अवघड आधी आम्हाला स्टार्टिंगला गेलं की काय सांगायचं ह्यांना.
हं.
पण कळालं की त्यांच्याकडून जे इनपुट्स आले ना, की आम्ही YouTube video बघतो किंवा आम्ही कॉलवर बोलतो आणि अजून एक म्हणजे आम्ही गेम्स खेळतो, ऑनलाईन गेम्स खेळतो.
हं. हं.
म्हटलं बापरे! म्हणजे ह्यांना कळतंय सगळं.
हं.
हो.
तर मग आम्ही त्यांना सांगितलं आणि ते पण तितकेच अटेंटिव्हली ऐकत होते किंवा आम्ही WhatsApp पण ते यूज करतात. तर तेही सांगितलं की व्हिडिओ कॉल्सचं आता आपलं होतं की कोणीतरी भलतंच व्हिडिओ कॉल करतं आणि आपल्याला म्हणतं की तुमच्या आई-वडिलांनी सांगितलेलं आहे आणि ते तर बिचारे म्हणजे एकदमच फसून जातील. तर त्यांना पण आम्ही अवेअर केलेलं आहे.
हं.
हा एक एक्सपिरियन्स मी म्हणेल चांगला मिळाला आम्हाला.
माझा शेवटचा प्रश्न आहे की तुम्ही आमच्या ऑडियन्सला, आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
येस.
तुम्ही एखादी काय अशी गोष्ट सांगाल की त्यांनी लक्षात ठेवली पाहिजे? प्लीज.
येस. ऑडियन्सला नक्कीच आम्ही OTP share करू नका. कोणालाही पासवर्ड्स सांगू नका तुमचे आणि सायबर सुरक्षित राहा.
Thank you.
Thank you.
Thank you so much. तर हा होता आपला आजचा खास एपिसोड, ज्यामध्ये आपण सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा या गोष्टींबद्दल खूप छान चर्चा केली, खूप गप्पा मारल्यात. आपल्याला मॅम कडून आणि ज्ञानदाकडून भरपूर किस्से कळलेत आणि आपण ह्यावरून एक सतर्क राहिलं पाहिजे आणि आता ह्या गोष्टी आपणही लक्षात ठेवल्या पाहिजेत की कितपत आपण सुरक्षित आहोत, आपण किती स्वतःची काळजी घेतोय. फक्त इनर सेल्फ किंवा स्वतःची अशी फिजिकल काळजी घेणंच गरजेचं नाहीये, तर ऑब्व्हियसली आपल्याला आपल्या सोशल मीडियाची सुद्धा काळजी घेतली पाहिजे, कारण फ्रॉड्स हे आता खूप कॉमन झालेले आहेत आणि आता it's high time की आपल्याला सगळ्यांनाच अवेअर राहिलं पाहिजे. Thank you so much ma'am आणि thank you so much Dnyanada, तुम्ही आमच्यासोबत आज एवढी छान चर्चा केलीत आणि आम्हाला खूप आमचे डोळे उघडलेत म्हणू शकतो आपण. असंच तुम्हाला व्हिडिओज बघत राहा, असेच नवीन नवीन podcast येत राहतील आणि तुम्ही नक्की आमच्यासोबत जुडून राहा आणि ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.